राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सानिया मिर्झाची ऐतिहासिक कामगिरी, महिला दुहेरीचे विजेतेपद. नांदेड जिल्ह्यातील आश्रमशाळांची कडक तपासणी होणार, जिल्हाधिकारी काकाणी. भारतातील 2.5 लाख लोक अब्जाधीश, अब्जाधीश नागरिकांच्या संख्येत 27% वाढ. खरीप पिकांचे उत्पादन 30% घटणार. 40 वर्ष सत्तेत असताना शेतकऱ्यांबद्दल सहानुभूती का दाखवली नाही? भाजप प्रदेश उपाध्यक्ष खतगावकरांचा देगलूर येथील कार्यक्रमात उपस्थितांना सवाल. आता बातमीपत्र विस्ताराने. विम्बल्डन महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या अव्वल नामांकित जोडीनं एलेना वेस्निना आणि एकेटेरिना माकारोवा या रशियन जोडीला हरवून महिला दुहेरीत विजय मिळवला आहे. सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीनं 5-7, 7-6 आणि 5-7 असा सामना जिंकला. सानियाचं हे पहिलंच विम्बल्डन ग्रँड स्लॅम आहे. महिला दुहेरी जिंकणारी सानिया ही पहिली भारतीय ठरली आहे. सानियानं आजवर मिश्र दुहेरीत 3 ग्रँडस्लॅम विजेतेपद मिळवलं आहे. याआधी 2011 साली फ्रेंच ओपनमध्ये सानियाला उपविजेतेपदावरच समाधान मानावं लागलं होतं. तर मार्टिनासाठी महिला दुहेरीचं हे 10वं ग्रँड स्लॅम ठरलं. तिनं याआधी दोनदा म्हणजे 1996 आणि 1998 साली विम्बल्डन महिला दुहेरीचं विजेतेपद मिळवलं होतं. यंदा एप्रिल महिन्यात मार्टिनानं सानियासह खेळण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर दोघींनी 3 स्पर्धा जिंकल्या असून रोममध्येही ही जोडी उपविजेती ठरली. विम्बल्डनमध्ये महिला दुहेरीत विजेतेपद मिळवणारी सानिया ही पहिली भारतीय टेनिसपटू ठरली असून सानिया मार्टिना जोडीला बक्षीस म्हणून तब्बल 5.47 लाख डॉलर, 3 कोटी 34 लाख रुपये एवढी घसघशीत रक्कम आणि चषक मिळाला आहे. लोहा तालुक्यातील रिसनगाव येथील मीनाताई ठाकरे निवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना झालेला विषबाधा ही गंभीर बाब आहे. या प्रकरणाची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली आहे. त्याचाच भाग म्हणून पुढील आठवड्यात जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांची तपासणी केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी दिली आहे. रिसनगाव येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना समजताच वैद्यकीय अधिकाऱ्यांना उपचारासंबंधी तत्काळ सूचना दिल्या होत्या. शासन मुलांच्या विषबाधा प्रकरणी लक्ष देऊन आहे. समाज कल्याण विभागातील अधिकाऱ्यांना आश्रमशाळेला भेट देऊन तपासणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मंगळवारी आश्रमशाळेसंबंधी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त आणि जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकाऱ्यांची बैठक बोलविण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना मिळणारे पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, स्वयंपाकगृह, धान्य साठवणूक गृहाची तपासणी केली जाणार असल्याचेही जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी सांगितले आहे. भारतासारख्या विकसनशील देशात अब्जाधीशांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने सर्वेक्षणातून समोर आले आहे. 2014 मध्ये भारतातील अब्जाधीश नागरिकांच्या संख्येत 27% वाढ झाली असून ही संख्या 2.5 लाखावर पोहोचली आहे. भारतात 2013 मध्ये 1.96 लाख नागरिक अब्जाधीश होते. भारतातील अब्जाधीशांची हीच संख्या 2018 पर्यंत 4.37 लाखावर पोहोचणार आहे, त्याच्या दुप्पट होणार आहे, असे वेल्थ एक्स या संस्थेने अहवालानुसार समोर आले आहे. तसेच या अहवालानुसार पुढील 10 वर्षाचा कालावधी इंडियाज डेकेड, भारताचे दशक ठरणार आहे, असे सांगण्यात आले आहे. देशात उच्च शिक्षित तरुण अधिकाधिक प्रमाणात उद्योग व व्यापारात सहभागी होत आहेत. त्यासाठी त्यांना कायदेशीर प्रणालीकडून योग्य मदत मिळत असल्याने याचा फायदा संपत्ती निर्माणासाठी होणार आहे. तसेच या अहवालानुसार देशातील सुधारलेल्या आर्थिक कामगिरीचे व वातावरणाचे श्रेय लोकसभेच्या निवडणुकीनंतर आलेल्या नव्या सुधारणावादी सरकारला दिले आहे. भारताच्या बरोबरीनेच दक्षिण आफ्रिकेतील कोट्याधीशांच्या संख्येत वाढ होत आहे. 2013 व 14 मध्ये कोट्याधीशांच्या बाबतीत भारत 14व्या क्रमांकावर होता. यामध्ये अमेरिका, जपान, चीन व ग्रेट ब्रिटन हे देश आघाडीवर आहेत. जिल्ह्यात मागील 20 दिवसापासून पावसाची ओढ कायम असल्याने खरीप पिकांच्या उगवण शक्तीवर कमालीचा परिणाम झाला आहे. येत्या 1 व 2 दिवसात पाऊस बरसला तरी पिकांच्या उगवण शक्तीवर झालेला परिणाम कदापि भरून निघणारा नाही. त्यामुळे येत्या दिवसात पावसाने हजेरी लावली आणि पिकांना जीवदान मिळाले तरी खरीप पिकांचे उत्पादन जवळपास 30% घटणार आहे. जिल्ह्यात यंदा मृग नक्षत्रातच पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या आटोपून घेतल्या. जवळपास 70% क्षेत्रावर पेरणी झाली असून खरीपाचे पीक वाढीस लागले असतानाच पावसाने पाठ फिरवली. सद्यस्थितीत मागील 20 दिवसापासून पावसाची ओढ कायम आहे. त्यामुळे नुकतेच वाढीस लागलेली खरीपाची पिके उन्हाच्या तीव्रतेने आणि पावसाअभावी कोमेजून जात आहेत. संबंध जिल्ह्यातील शेतकरी दुबार पेरणीच्या सावटाखाली आहे. पावसाने उघडीप दिल्याने संभाव्य स्थिती लक्षात घेऊन शासनाने टंचाई योजनांना 31 जुलैपर्यंत मुदतवाढ दिली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे 30 जून रोजी बंद करण्यात आलेले पाणी पुरवठ्याचे टँकर पुन्हा सुरू करण्यात आले आहेत. आज घडीला पावसाअभावी जिल्ह्यातील अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. तर येत्या 3-4 दिवसात दमदार पावसाचे आगमन झाले नाही तर शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ येणार आहे. गतवर्षीच्या कोरड्या दुष्काळामुळे आर्थिकदृष्ट्या खचलेल्या शेतकऱ्यांची यंदा दुबार पेरणी करण्याची निश्चितच ऐपत नाही. सलग 2 वर्षाचा दुष्काळ तर त्यांना कदापि पेलवणारा नाही. त्यामुळे शेतकरी यंदा तरी दुष्काळ नको रे बाबा असे साकडे देवदेवतांना घालत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. गेल्या 40 वर्षापासून सत्तेत असताना त्यांना शेतकऱ्याबद्दल कधीही कळवळा आला नाही. आता मात्र ते शेतकऱ्यांना सहानुभूती दाखविण्यासाठी रस्त्यावर उतरत आहेत, अशी उपरोधिक टीका करीत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी भाजपात येणाऱ्या तरुणांना सन्मानाची वागणूक देऊन त्यांना पक्षात मोठी संधी देण्याचे काम करण्याचे आश्वासन देगलूर येथे आयोजित कार्यक्रमात दिले. देगलूर येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालयात भाजपा पक्ष प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी देगाव येथील सरपंच सुभाष थडके, डॉक्टर नीलराज पाटील, डॉक्टर सचिन गायकवाड यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. सुभाष धडके यांच्यासोबत 100 कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केला. कार्यक्रमाचे उद्घाटन राम पाटील रातोळीकर यांनी केले. यावेळी गंगाराम ठक्करवाड, गंगाधर जोशी, संजय कोडगे, डॉक्टर अजित गोपछडे, चैतन्य देशमुख, व्यंकट पाटील गोजेगावकर, डॉक्टर जी.ए. गायकवाड रावीकर, रवी पाटील बाळासाहेब पाटील, रवी पाटील बाळासाहेब पाटील, एकनाथ पाटील वडगावकर, प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे, शिवाजीराव कनकंटे, संजय पाटील ठाणेकर यांची यावेळी उपस्थिती होती. पुढे बोलताना माजी खासदार खतगावकर म्हणाले की गतवर्षी कोणताही पंचनामा न करता भाजपा सरकारने 282 कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांना दिले होते. आतापर्यंत नांदेड जिल्ह्यात एवढी रक्कम कधीच आली नव्हती. यापुढे शेतकऱ्यांच्या आणेवारीसाठीची 50% अट रद्द करून 33% नुकसान झाले तरी मदत करण्याची सोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून ठेवली आहे. अटल पेन्शन योजनेसारखी योजना आणून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचे काम पंतप्रधानांनी केल्याचे ते म्हणाले. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना कधीच करता येणार नसल्याचे सांगून 40 वर्षापासून सत्तेत असणारे आज शेतकऱ्यांसाठी मोर्चा धरणे काढताना पाहून आश्चर्य वाटत असल्याचे खतगावकर म्हणाले. भाजपात येणाऱ्या तरुण वर्गाचे देशसेवा हे धोरण समोर ठेवून काम करावे, त्यांना भविष्यात मोठी संधी उपलब्ध करून देण्याचे काम पक्ष पातळीवर करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिले. यावेळी तालुकाध्यक्ष आत्माराम पाटील सुगावकर, नंदू पळलीटकर, मंगलसिंग देसाई, दीपक संगमवार, मल्लिकार्जुन शिवणीकर, सुभाष पाटील थडके, अनिल तोताडे, प्राध्यापक शिवचरण मामा यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश महाराज देगलूरकर यांनी तर आभार पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजक शरद पाटील वडगावकर यांनी मानले.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. रिसनगाव आश्रमशाळा विषबाधा प्रकरण, 3 कर्मचारी निलंबित, चौघांना कारणे दाखवा नोटीस. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी 750 फुटाची महाज्योत तयार, गिनीज बुकमध्ये होणार नोंद. चीनवर महाभयंकर चक्रीवादळाचे सावट. धनंजय मुंडे यांचे आरोप म्हणजे चोर मचाये शोर, पंकजा मुंडे. भारताची लोकसंख्या 1 अब्ज 27 कोटी. आजचे वाढदिवस: कालिदास जहागीरदार, भारती आठवले, केशव घोणसे पाटील, आदित्य कोलते, प्रेरणा मोरे, विकास सबनीस, सुलक्षणा पंडित, सुभाष देसाई, संजय मांजरेकर या सगळ्यांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: गोपाळ गायकवाड, शाहीर जलपत पेंदोरे. आजचे सुविचार: सावलीला फक्त कारण लागतं प्रकाश कशावर तरी पडण्याचं, सुगंधालाही तेवढंच कारण लागतं वाऱ्यावर स्वार होऊन उडण्याचं. शिवानी लांबडे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. सानिया मिर्झाची ऐतिहासिक कामगिरी, महिला दुहेरीचं विजेतेपद. नांदेड जिल्ह्यातील आश्रमशाळांची कडक तपासणी होणार, जिल्हाधिकारी काकाणी. भारतातील 2.5 लाख लोक अब्जाधीश, अब्जाधीश नागरिकांच्या संख्येत 27% वाढ. खरीप पिकांचे उत्पादन 30% घटणार. 40 वर्ष सत्तेत असताना शेतकऱ्यांबद्दल सहानुभूती का दाखवली नाही? भाजप प्रदेश उपाध्यक्ष खतगावकरांचा देगलूर येथील कार्यक्रमात उपस्थितांना सवाल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.